पुणे शिक्षण आय टी आणि उद्योगाचं केंद्र गेल्या काही दशकात शहर वेगाने वाढलंय देश विदेशातून लाखो लोक इथे येत आहेत पण शहराच्या या वाढलेल्या गरजेनुसार नागरी विमान सेवा मात्र अपुरी आहे सध्या असलेल्या लोहगाव विमानतळ संरक्षण खात्याच्या ताब्यात असल्यामुळे तिथे नागरी उड्डाणांवर अनेक मर्यादा आहेत म्हणूनच पुण्याला स्वतंत्र नागरी विमानतळाची नितांत गरज आहे यातूनच पुरंदर राष्ट्रीय विमानतळ ही संकल्पना पुढे आली पण हे विमानतळ कुठे आणि कसं उभं राहणार आहे यावर गेली अनेक वर्ष राजकीय बदल आणि शेतकऱ्यांचे आंदोलन होत आहेत त्यामुळे याची खरी माहिती समजून घेणं गरजेचं आहे पुरंदर विमानतळाची कथा नेमकी आहे तरी काय पुण्यासाठी स्वतंत्र नागरी विमानतळाची गरज खूप काळापासून जाणवत आहे या पार्श्वभूमीवर पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ ही संकल्पना पुढे आली या प्रकल्पाची मांडणी चार मध्ये विमानतळासाठी चाकण सासवड राजगुरुनगर आणि तळेगाव दाभाडे यांसारख्या ठिकाणी जागा शोधण्याचा जा प्रयत्न झाला मात्र चाकण मध्ये भूसंपादनास तीव्र विरोध झाल्याने दोन हजार पंधरा मध्ये भाजप शिवसेना सरकारने पुरंदर परिसराची निवड केली परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा ही योजना थांबवून विमानतळासाठी दुसरी जागा शोधली मात्र दोन हजार बावीस मध्ये सत्तांतर झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने पुन्हा पुरंदरच्याच जुन्या जागेवर भर दिला दरम्यान लोकसभा आणि विधानसभा निवडणुका काळात पुण्यात येणारा प्रत्येक मोठ्या राजकारण्याने पुरंदर विमानतळावर भाष्य केले परंतु सरकारने भूसंपादना संदर्भात अधिकृत अधिसूचना जारी करण्यास विलंब केला आहे त्यामुळे या विमानतळासाठी जागा ठरवणं आणि भूसंपादनाचं काम अनेक अडथळ्यामुळे रखडलं आहे तर पाहूया सरकार काय म्हणत राज्य सरकारकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की ही योजना पुणे व पिंपरी चिंचवड साठी अत्यावश्यक आहे त्यांनी सांगितलं की अनेक आय कंपनी चेन्नई आणि बँक असल्यामुळे त्या पुण्यातच ठेवण्यासाठी ही पायाभूत सुविधा आहे सरकार शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला दिला जाईल आणि समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर भूसंपादन प्रक्रिया राबवली जाईल तसेच कोणतीही जबरदस्ती केली जाणार नाही असंही त्यांनी आश्वस्त केलं आहे पण या सगळ्या आश्वासनांवर शेतकऱ्यांचा विश्वास बसतो का नुकसान भरपाई खरच योग्य दिली जाणार का विस्थापित कुटुंबाचं भवितव्य काय आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकल्पासाठी स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन निर्णय झाला आहे का तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांचा लढा योग्य आहे का की हा प्रकल्प पुण्याच्या भविष्यासाठी अत्यावश्यक आहे तुमच्या मत कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास गप्पा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका